भाई राजन साहेबांनी तुमचे संबंध केले जिवाळ्याचे राहिले आणि आता ते तुमच्याकडेच येत आहेत किंवा आपल्या पहिल्या शिवसेनेकडे येतात असं म्हणूया निष्ठावंत कसं बघताय या सगळीकडं मैत्रीकडे तुमच्या नाही राजन साहेबांनी संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की मी उद्धव ठाकरेला सोड पाऊन साथ द्यायचा प्रयत्न केला पण आज त्यांच्याकडं सगळं संपलेलं आहे काहीच सिद्ध घालून नाही त्यांनी बाळासाहेबांच्या पाठवले खंजू खूप बसलं ते आता सगळ्यांना पडतंय राजेंचे माझे सख्या भावासारखे संबंध माझ्या लहान भावासारखं राजेन नाही मी त्याला राजूच म्हणतो काल ते राजेंचा फोन आला म्हटलं राजू बोल मी त्याचा आवाज ओळखला त्याला नाव सांगण्याच्या आधी मला समाधान वाटलं मी आम्ही सगळ्याजणी निर्णय घेतला पण मी राजूला फोन नाही केला कधी राजेनला फोन नाही केला तू तुम्ही आमच्यासोबत म्हणून कधी फोन नाही केला कदाचित त्यावेळेला बदल झाला तिकडे असता मी बोललो असतो पण मी नाही बोललो मी त्यावेळेला काल परंतुचा फोन आला भाई मी सोबत येतो तुमच्या माझ्या लक्षात ठेवा चिंता करू नको काळजी करू नको तो काही काळजी करू आणि म्हणून राजन हा माझ्या अतिशय भावाचा काय वर वैभव नायकचे माझे संबंध जवळचे आहेत तुम्ही वैभव नाईकला विचारून घ्या मी त्याला आता पण कधीच फोन नाही केला कधीच नाही फोन केला बिलकुल नाही आम्ही कोकणातले सगळे आमदार आम्ही एकत्र होतो कालपर्यंत आता दोदैवानं अशा काय गोष्टी घडल्या नाहीला तर आम्हाला उद्धव ठाकरेला सोडायला लागलं काही लोकांना आता हळूहळू कळतंय माझी भूमिका काय ती आमची काय भूमिका भूमिका आम्ही घेतली ते आता कळतंय दूध का दूध पाणी का पाणी आम्ही हो आहे आणि उद्धव ठाकरेंचा खगाच हेवा आता महाराष्ट्रासमोर येतो आहे येतो आहे मी जे जे बोललो होतो ते समोर दिसत आहे आज आणि म्हणून राजांनी योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतला आहे त्याचं अभिनंदन आणि शुभेच्छा दिला धन्यवाद भाई राजन साळवी यांचा पक्ष खूप तुम्ही अगोदर मी बोललो होतो ना पण मी आधीच सांगितलं होत उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक घालणार नाही आजचा राजेंद्र साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या संसदेत कानफाडस आहे राजकीय कानफडन राजकीय दिली हाताने राजकीय दि्यात गेलेली ही कानफाडत आहे राजन साळवी आणि याच्यामुळं असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंचा भेटणार आहे महागाष्टातून तुम्हाला लवकरच कळेल अजून पुष्कळ हा आहे पुष्कळ लोक गांगेमध्ये उभे आहेत कोणी शिल्लक नाही उद्धव ठाकरेकडे शेवटी हमदो हामाग दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक बाकी सगळं कोण शिल्लक नाही यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळेल आणि मी हे भविष्य याच्या आधीच सांगितलंय ही नांदी आहे ही सुरुवात आहे फक्त हे तो झाकी आहे आम्ही बहुत कुछ बाकी आहे धन्यवाद जय महाराष्ट्र